नमस्कार मित्रांनो. मित्रो, आमचे गजानन मावसा एरंडोल येथे राहतात. एरंडोलला त्यांची शेती आहे. ते शेतकरी आहेत, उंच व धिप्पाड. त्यांनी सांगितलेली ही कथा, ही गोष्ट बऱ्याच वर्षापूर्वीची आहे. त्यावेळेस पारोळा एरंडोल या रस्त्यावर एवढं वाहनं वगैरे जात नव्हते. ते एकदा पारोळा येथे आपल्या साडूभाऊंकडे, म्हणजे माझ्या पारोळ्याच्या मावसांकडे गेले. ते सुद्धा सायकलीवर. त्यांनी पारोळा येथे दिवसभर थांबून आपले बरेचसे कामं आटोपले. संध्याकाळ झाली. संध्याकाळी आमच्या पारोळ्याच्या मावसांनी त्यांच्यासाठी मटण आणून ठेवले ते. बस, मग त्यांनी संध्याकाळी त्यांच्या साडूभाऊंकडे मटण पार्टी केली, म्हणजे आमच्या मावशींकडे. आमचे मावसा दारू प्यायचे नाहीत, त्यांना कुठलेच व्यसन नव्हते. सुपारी खायचे नाही, पान खायचे नाही, पण मटण मच्छी सर्व खायचे. ते शेतकरी होते, तब्येतीने खूप चांगले होते ते. आता पारोळा एरंडोल कुठे जायचं असलं तर बिनधास्त सायकलवर ते निघून जायचे. आता मावसांचे वय 60 वर्षाचे होते त्यावेळेस, पण तब्येत खूप चांगली, त्यामुळे ते बिनधास्त सायकलीवर कासोदा, धरणगाव, पारोळा, मणेर बिनधास्त जायचे. त्यांनी त्या दिवशी भरपेट जेवण केले. आता रात्रीचे 9 वाजून गेले, त्यांना एरंडोल जायचे होते. त्यांना सर्वांनी सांगितलं आहे की रात्री झाले, आपण सकाळी जा, पण शेतीचे कामं आहेत, सकाळी परत उशीरच होईल, मी आताच निघतो. बस, चांदणी रात्र आहे आणि नेहमीचा रस्ता आहे, मला सवय रात्र बेरात्री मध्यरात्रीसुद्धा मी कोणत्याही रस्त्याने निघून जातो, मला काही भीती वाटत नाही. बस, आता ते चांदणी रात्र आहे व ते पारोळा ते जळगाव रात्रभर रस्त्यावर वाहने चालूच असतात, सुनाट रस्ता राहत नाही. आणि मला रात्रीची सायकल चालवण्याची सवय आहे असे म्हणून त्यांनी कुणाचेच ऐकले नाही व उद्या शेतीचे कामं आहेत, मला आज जाणंच पडेल म्हणून ते न घाबरता निघून गेले. आता सायकलीनेच ते पारोळा इथून एरंडोल जाण्यासाठी निघाले. रात्रीचे 9 वाजले होते. आमचे मावसा खूप बोलके व नेहमी प्रसन्न व धाडसी होते. ते आपल्या गोड बोलण्याच्या सवयीमुळे कुणाशीही लवकर मैत्री करून घेत. चांदणी रात्र त्यांनी पारोळा सोडले. रस्त्यावर वाहने जात होती. त्यावेळेस एवढे ट्रॅफिक नव्हता, त्यामुळे वाहनांची वर्दळ कमी होती. ते शांतपणे सायकल चालवत होते.
आणि सायकल चालवताना पिक्चरची गाणी म्हणत होते. रस्त्यावर जर त्यांना कोणी भेटलं तर गप्पा मारत मारत आपण एरंडोलपर्यंत पोहोचून जाऊ, कारण ते फार गप्पिष्ट होते. त्याच्यामुळे न घाबरता ते सायकल चालवत होते. मस्त पिक्चरची गाणं म्हणत होते, मोठमोठ्याने म्हणत होते. ते सायकलमध्ये शीर आनंदाने चालवत होते. पुढे मसवे गाव आले. मसवे गाव ओलांडले. मसवेचा तलाव होता तोही ओलांडला गेला. पोचून गेलो. बस आता काय, पुढे दोन खेडे ओलांडली की आपले एरंडोल आहे असे म्हणत ते जात होते. आता खेडे ओलांडून ते बरेच पुढे आले. तेव्हा तेव्हा त्यांना रस्त्यावर एक मध्यभागी माणूस उभा असलेला दिसला. अरे, हा मध्यभागी का उभा आहे? चंद्रप्रकाशात भरपूर होता. त्या माणसाने धोतर व पांढरे शर्ट घातला होता. त्यांनी हात देऊन आमच्या मावसांना म्हणजे गजानन मावसांना थांबण्याचा इशारा केला. त्यांनी सायकल थांबवली. आता त्यांना पण थोडा थकवा आला होता. चला, जेवण फुल झाले होते, पण सायकल हळूवार चालवत होते ते. ते हळूवार चालवत असले तरी बरेच अंतर सायकल चालवित होते. जेवण झाल्यामुळे आता जेवण झाल्यावर एक तासाने ते निघाले होते. त्यांना वाटले बरे झाले, आता थोडे थांबू, गप्पा मारण्यासाठी जोडीदार भेटलाच आहे. आता त्यांची उंची जास्त असल्यामुळे सायकल जरी थांबवली तरी त्यांचे दोन्ही पाय जमिनीवर टेकले होते. ते सायकलच्या सीटवरच बसले होते. त्यांनी त्यांनी त्या माणसाला विचारलं, भाऊ बोल, काय काम आहे आणि माझी एक्सप्रेस गाडी का थांबवली? तो माणूस दचकलाच. तो साधारणतः 50 वर्षाच्या वाटत होता. चंद्रप्रकाशात स्पष्ट चेहरा दिसत नव्हता. त्यांनी विचारले, तुम्ही कुठे चाललेत? मावसा म्हणाले, एरंडोल. तुला यायचे काय? तो लगेच म्हणाला, हो, मला एरंडोल जायचे आहे. मावसा म्हणाले, मग तू एखाद्या गाडीला किंवा मोटरसायकलला थांबव. माझी सायकल एक्सप्रेस का थांबवली? मी तुला कसा डबल सीट घेऊन जाणार एवढ्या दूर? तो लगेच म्हणाला, मी बऱ्याच गाड्यांना हात दिला पण कोणीच थांबले नाही. आता तुम्ही मला घेऊन चला. असं म्हणून तो तो डायरेक्ट माणसांच्या सायकलीच्या मागच्या कॅरीवर लगेच बसून गेला. हो बापरे, चाल चाल लवकर चाल भाऊ, मला एरंडोल पोचायचे आहे. मावसा म्हणाले, अशी काय जबरदस्ती आहे, तू उतर खाली. पण तो उतरलाच नाही. मावसा पण उतरले नाही. त्यांच्या सीटवर बसल्यासुद्धा मावसांचे दोघं पाय जमिनीवर टेकलेले होते. ते खाली उतरले नाही. मग तो मनुष्य म्हणाला, मग तुम्ही असं करा, तुम्ही खाली उतरा, मी सायकल चालवतो, तुम्ही मागे बसा. मावसा म्हणाले, नाही नाही, असं नाही चालणार, मी सायकल चालवणार आणि तू उतर खाली. तो उतरायला तयारच नव्हता. आता काय करणार साहेब, मावसांना मोठा प्रश्न पडला. मग त्यांनी काय केलं, सायकल चालवण्याचा प्रयत्न केला, पण ती खूप जड वाटत होती. बापरे, एवढं जड, ह्या माणसाचं एवढं काय वजन आहे? मावसा पुढे धिप्पाड होते, पण तरी पण ते घाबरले. अरे आपण एवढं ते शेतकरी होते, धिप्पाड होते, तब्येत खूप स्ट्रॉंग होती त्यांची, आणि ह्या माणसाचं सडपातळ मनुष्य दिसतो, 50च्या वर दिसतो, धोतर नेसलेला, शर्ट घातलेला, त्याचा चेहरा मात्र चंद्रप्रकाशात नीट दिसत नव्हता, आणि एवढं वजन कसं काय यायचं? आता त्यांना एकदम शंका आली. ते घाबरले, बापरे, हा कोणीतरी साधारण माणूस नाही, काहीतरी संबंध आहे. त्यावेळेला ते भूतांना म्हणजे संबंध म्हणायचे काही भूत म्हणायचे, काहीतरी भूताटकी काहीतरी आहे, बापरे. त्यांनी लगेच ताबडतोब ओळखले व सायकल, पण ते सायकलच्या खाली उतरले नाही.
आणि त्याला म्हणू लागले, उतर तू खाली उतर. तो ऐकायला तयारच नव्हता. आणि मावसा म्हणाले, अरे अशी बळजबरी काय करतो तू, उतरतो का नाही खाली? आता तो मनुष्य म्हणाला की तुम्ही खाली उतरा, मी सायकल चालवतो ना, तुम्ही आधी खाली उतरा. पण मावसांनी सायकल सोडलीच नाही. आणि मावसांना लगेच समजलं की हे भुताटकीच आहे. आणि सुमसाम रस्ता, शांत, कोणीच नाही, एखादं वाहनही जात नव्हतं. सायकल मावसांना असं संकट आलं शेतात काम करताना किंवा रस्त्यावर, तर मावसांचं एकच होतं, बस ते काळभैरवाचे भक्त होते. बस त्यांनी काळभैरव मंत्र म्हणू लागले. बस मावसांनी काळभैरव मंत्र मोठमोठ्याने म्हणू लागताच तो माणूस पटकन सायकलच्या कॅरीवरून खाली उतरला. मग मावसांना म्हणू लागला की अहो असं काय करतात, तुम्ही खाली उतरा, मी तुमची सायकल चालवतो. मावसांनी त्याच्याशी बोललेच नाही, कारण त्यांना माहीत होतं बोलायला लागताच आपलं परत सायकल पकडी. आता सायकलपासून हा दूर झालेला आहे. त्यांनी मग काय केलं, बोलणं बंद केलं, पण मनातल्या मनात काळभैरवाचं मंत्र म्हणणं सुरू केलं. काळभैरवाष्टकच म्हणणं सुरू केलं. मग नंतर त्यांना काळभैरवाचे सर्व काळभैरवाष्टक मंत्र वगैरे सर्व येत होतं, कारण ते काळभैरवाचे भक्तच होते. त्यांनी ते सुरू केलं मनातल्या मनात म्हणणं. आणि तो मनुष्य सायकलसोबत चालू लागला. मग मावसांची सायकल एकदम हलकी झाली होती, त्यांनी एकदम जोरात सायकल पळवणं सुरू केलं. पण सायकलसोबत तो पण पळू लागला. बापरे, थांबव थांबव, मला सायकलवर येऊ दे, तू तू खाली उतर, मी सायकल चालवतो. पण मावसा त्याच्याशी बोलण्याकडे त्यांनी लक्ष दिले नाही. आता तो माणूस म्हणायचं, बाबा रे मीच तुला डबल सीट एरंडोल इथं पोचवतो, असं म्हणून सायकलसोबत पडत होता. ते पुढे जाता तेवढ्यात एक कार आली, तिच्या लाईटाच्या उजेडात त्यांनी पाहिलं. आता रस्त्यावरती बरीच झाडी होती, कुठं मोकळं मैदान आणि चंद्रप्रकाश होता. चंद्रप्रकाश होता तरी त्या माणसाचा चेहरा दिसत नव्हता. समोरून कार आली, तिच्या प्रकाशात त्यांनी वळून बघितलं की रस्त्याच्या बाजूने हा जो मनुष्य पडलं कोणी, याचा चेहरा तरी नीट दिसेल. पण मावसा एकदम दचकले, कारण बाजूला रस्त्यावर कोणी नव्हतं. त्यांनी दोन्ही साईडला पाहिलं, त्यांनी सायकल थांबवली, आजूबाजूला पाहिलं, कोणीच नाही पाठीमागे नाही, काही नाही. बापरे, पाठीमागे बघूनही म्हणतात. परंतु ती कार हळूहळू यांना ओलांडून पुढे जाताच पुढे अंधार झाला. अंधार होताच मावसांनी परत सायकल सुरू केली. बस सायकलवर पुढे जाऊ लागले. पुढे जाता थोडंसं अंतर जाता तेवढ्यामध्ये तो मनुष्य पुन्हा बाजूला दिसला आणि तो लगेच यांना म्हणाला, भाऊ सायकल थांबव, सायकल थांबव. आता यांनी सायकल थांबवली नाही. बापरे, समोरून कार आली, तिच्या उजेडात हा गायब झाला, तर आला कसा? आता तो उजेडात गायब झाला तो. पण आता मावसाने सायकल थांबवली नाही, सायकल जोरात पळत होते. तो मात्र सायकलच्या बाजूने पळतच होता. आता पुढे पडता पडता पुन्हा एक गाडी आली. त्या गाडीच्या उजेडात यांनी पाहिलं परत साईडला तो मनुष्य पडतोय का, तो मनुष्य गायब, गाडीच्या उजेडात गायब होत होता. पण यांनी विचार केला, आपण जर आता उतरलो की सायकल थांबवली तर हा समोरचा गाडीवाला थांबणार नाही, हा तर निघून जाईल आणि हा आपल्याला पकडूनच घेईल, काहीतरी भुताटकीच आहे.
आता मनातून खूप घाबरले होते ते, एवढे पैलवान असून सुद्धा. पैलवान आणि धिप्पाड होते, शेतकरी होते, न घाबरणारे, परंतु आज मात्र ते घाबरले. त्यांनी आजूबाजूला कोणीच नाही, आपण एकटेच सापडलेलो आहे. आणि त्यांना एकदम लक्षात आलं, अरे बापरे, आपण दारू पिलो नाही पण मटण खाल्लेलं आहे, आता हा आपल्याला सोडणार नाही, बस सायकलीच्या खाली उतरायचं नाही. मावसाने सायकल अशी जोरात चालवून सुरूच ठेवलं. तो साईडने पडत होता आणि तो यांना रावण्या करत होता, "ओ, थांबा ना हो, मला येऊ द्या ना." मग मावस मात्र त्याच्याशी बोलण्याकडे लक्ष देत नव्हते, बस आपापली सायकल चालवतो, तो बाजूने पडतोय. यांनी बरंच अंतर आलं की हा मनुष्य थकत कसं नाही, आपण इतकं जोरात सायकल चालवतोय ना पडतोय. 100% मावसांना खात्री झाली की बस ही भुताटकी आहे, आता कुठल्याही परिस्थितीत आपण सायकल थांबवली का आपला खेळ खलास, संपलो आपण. असं तेवढ्यामध्ये त्यांना समोर एक लहान खेडे दिसले. आता खेडे दिसताबरोबर ते त्यांना थोडंसं धीरसं आलं. मावसा त्या खेड्यापर्यंत पोचता बाजूला बघितलं तर तो मनुष्य गायब झाला होता. त्यांनी खेड्याच्या रस्त्यावरच खेळायला लागले तर रस्त्यावरच एक लहानशी हॉटेल होती. ते तिथं पाणी पिले, चहा पिला व थोडे थांबले. त्यांनी त्या हॉटेलवाला सांगितलं की मी रस्त्यावरून येत असताना असा एक मनुष्य दिसला, तो माझ्या सायकलीच्या सोबत पडत होता, मी इतका जोरात पडतोय सायकल तरी पडत होता. हॉटेलवाल्याला लगेच सांगितले की बापरे, बरं झालं तुम्ही सायकलीवर उतरले नाही. तो बऱ्याच लोकांना दिसतो, तो एक मनुष्य आहे, त्याच्या ॲक्सिडेंटमध्ये तो मेला होता गाडीच्या खाली, तो बी असाच सायकल चालवत होता. आणि तो व्यक्ती 50 वर्षाची तर आमच्याच गावातली होती, ते आपल्या गावापर्यंत पळत येते. पण बरं झालं तुम्ही सायकल थांबवली नाही तर तुम्हाला त्यांनी झपाटलं जास्त. मोटरसायकलवाल्यांना दिसतो, बऱ्याचदा गाडीवाल्यांना दिसतो, ते सांगतात की मनुष्य दिसला, हात दिला, पण कोणी गाडी थांबवत नाही, कारण तो मध्यरात्री दिसतो, केव्हाही दिसतो. आता तर बरं संध्याकाळी जास्त रात्र झाली नस, आता 10 वाजले असतील, 10 सव्वा 10 झाले होते त्यावेळेला. आता 10 सव्वा 10च्या टायमाला तो संध्याकाळ झाली केव्हाही दिसतो, रात्रभर बऱ्याच लोकांना दिसतो. बरं झालं तुम्ही भाग्यवान होते की तुम्ही डेअरिंग केली की तुम्ही सायकलच्या खाली उतरले नाही. बस मावसांनी घाम पुसला, चहा वगैरे पिला होता, थोडंसं विश्रांती घेतली. मग आता पुढे जा, तुम्हाला तो दिसणार नाही, शक्यता कमीच आहे, कारण तो परोळा ते आमच्या गावापर्यंत दिसतो, पुढे नाही दिसत. पण काही असो, मावसांनी एकच ठरवलं की सायकल चालवताना काळभैरवाचं काळभैरवाष्टक म्हणायचे किंवा काळभैरवाचे मंत्र म्हणत सायकल चालवायची, बस. काही न घाबरता मावसाने तशीच सायकल सुरू ठेवली. तिथून हॉटेलवरून ते उठले, लगेच सायकलवर बसले. तर मनुष्य म्हणाले, तुम्ही असं करा, खेड्यात कुठं इथं मुक्काम करून घ्या, लागल्यास आमच्या हॉटेलीत झोपा, पण पुढे जाऊ नका. पण मावसा ते काय घाबरणारे होते, ते नाही मी जातो, काय होईल, आतापर्यंत मी वाचलो, काळभैरव माझ्या साथीला आहेत, काहीच होणार नाही, बस. मावसाने बेधडक मग तिथून सायकलवर निघाले, पुढे आले. आता गाव ओलांडल्यानंतर परत तो मनुष्य पुढे सायकलीला आडवा झाला, पण मावसाने सायकल थांबवली, त्याच्या अंगावरून डायरेक्ट जोरात सायकल नेली आणि त्याने बाजूला उडी मारली.
यांनी विचार उडी मारली, हा मनुष्य असेल का काय, पण जाऊ द्या, मनुष्य असो का भूत असो, सायकल थांबवायची आणि मनात मात्र मंत्र म्हणणं किंवा काळभैरवाष्टक हे म्हणणं सोडायचं नाही बस. आता तो पुन्हा त्यांच्या मावसांच्या सायकलीच्या मागे मागे पडू लागला. परत तो पुढे यायचा, बाजूने पडायचा, दोघं साईडने पडायचा. समोरून एखादी गाडी दिसली का तो मात्र गायब होऊन जायचा. पण मावसा डेअरिंग बाजू होते, घाबरलेलं तर होतच ते, पण काय कुठल्याही परिस्थितीत थांबायची नाही, कारण सकाळी शेतीची खूप कामं होती आणि आता रस्त्यात थांबून काय उपयोग, आपण त्या खेळावर थांबलो असतो बरं झालं असतं, त्या हॉटेल मालकाचं ऐकलं असतं, त्या लहानशा टपरीत आपण रात्री झोपलो असतो तरी चाललं असतं, पण जाऊ दे आता जे झालं ते. बस मावसा सायकल चालवत होते, तो बाजूला दिसायचा, परत गायब व्हायचा, पुढे आला का परत तो त्यांना सांगायचं थांबवा थांबवा सायकल, पण त्या भूताची हिंमतच नाही की सायकलला हात लावायची, कारण यांच्या मनात मंत्र म्हणणं चालू होतं. तो किती बडबड करायचा. आता एक मावसा गप्पिष्ट होती, त्यांनाही वाटायचे की तो बोलायला लागला का आपण बोलू, परंतु त्यावेळेला काय यांना शक्ती आली, त्यांनी बडबड तर केली नाही त्या दिवशी, त्या दिवशी गप्पा मारल्याच नाही, कारण असं कोणी गप्पा मारणारा भेटला का बस मावसांना असे माणसं पाहिजे असायचे, ते मस्त गप्पा करायचे. परंतु तो मनुष्याला त्या क्षणी ते समजून चुकले होते की हे भूत आहे, पण न घाबरता त्यांनी बेधडक सायकल चालूच ठेवलं आणि मनात मंत्र म्हणायचे, काळभैरवाष्टकच म्हणायचे, काळभैरवाष्टक संपलं का लगेच मंत्र म्हणायचे, असं चालत चालत त्यांनी प्रवास सुरू ठेवला. असं थोडंसं पुढे अंतर आलं मात्र तो गायब झाला, परत दिसलाच नाही. मावसाने विचार केला आता एरंडोल काही जास्त दूर राहिलं नाही, तसेच सायकल चालवायची, पण थांबायचं तर नाही आणि मंत्र म्हणणं बंद करायचं नाही. बस काळभैरवाष्टक मंत्र म्हणता म्हणत, काळभैरवाचे मंत्र म्हणत म्हणत ते एकदाचे एरंडोल पोचले. रात्रीचे 12 वाजून गेले होते. त्यांना 3 तास लागलेत परोळा ते एरंडोल यायला. पण मावसांना फार भयानक अनुभव आला त्या दिवशी. मावसा सांगतात की मी त्या दिवशी संपलोच असतो, पण काळभैरवाने मला वाचवलं. आणि अशा संकटसमयी देवाची आठवण होणं हे सुद्धा एक भाग्यात लागतो. पण मावसांनी त्या दिवसानंतर कधी असं घाबरलेच नाही ते. त्यांनी रात्रीचे कुठे जाणं येणं कधी बंद केलंच नाही. बस रात्र असो दिवस असो ते बिनधास्त जायचे. पण कधीच असा अनुभव आला नव्हता, कधीच असा अनुभव आला नव्हता. त्याच दिवशी मात्र असा अनुभव आला. पण ते काळभैरवाच्या कृपेने वाचलेत. असे काही रस्त्यावरती ॲक्सिडेंट होतात वगैरे, ते भुताटकी रात्री दिसते. म्हणून रस्त्यावरती मध्यरात्री कोणी हात बी दिला तरी कोणीही गाडी थांबवत नाही. चोर दरोडेखोर की भुताटकी असेल असं लोक समजतात आणि गाडी न थांबवता निघून जातात. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.